मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज भुरकवडी फाटी येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडत आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूरसुद्धा दाखल झालेला आहे. मित्रांनो, काल झालेल्या चौधरवाडी करंजेपूल मैदानामध्ये आपल्या बकासूरची गटाला हार झाली. मित्रांनो, हार जीत होत असते, हा खेळ आहे. आज नव्या उमेदीने मोठ्या जोशात आपला नवम हिंद केसरी बकासूर आजच्या भुरकवडी फाटी येथे होणाऱ्या ओपनच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे मित्रांनो. आणि सगळ्यांना आतुरता असते ती म्हणजे बकासूरचा पैरा कोण. तर मित्रांनो, आज बकासूरचा पैरा खूप इंटरेस्टिंग असा पैरा आहे मित्रांनो. सगळ्यांना आतुरता होती की ही गाडी कधी पळणार आणि आज तो योग आला आणि आज ही गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो. आज आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर हा मिलिंद पाटील कोहजगाव अंबरनाथ यांच्या पब्लिक किंग भुंगासोबत पळताना दिसणार आहे मित्रांनो. आपल्याला आज भुंगा आणि बकासूर ही गाडी आज पळणार आहे मित्रांनो. धन्यवाद.